आज आपण बघूत की मूल होण्यासाठी म्हणजे कुठलं योग्य वय आहे असं. तर तसं जर असं आपण बघितलं तर की आज जर असं बघितलं की मुलं आणि मुली हे खूप शिक्षण आणि करिअर ही त्यांच्या आयुष्यातली प्रायोरिटी आहे आणि ते योग्यही आहे काही अंशी. तर जर आपण पाहिलं की मुलींचं जे वय आहे ते पण म्हणजे आज बघितलं की शिक्षण संपत संपत म्हणजे 28, 29, 30पर्यंत जातात. मुलांचं पण लग्न केल्यानंतर पण त्यांना असं वाटतं की करिअरचे बरेचसे ऑप्शन्स असतात, त्याच्यामुळे मुलांची जे फॅमिलीसाठी आम्ही आता अजून तयार नाहोत असं बरेच कपल आल्यानंतर सांगतात. तर मला असं म्हणायचं आहे की आपण जर निसर्ग नियमाने जर पाहिलं तर आपण जो फर्टाईल पिरियड म्हणतो की म्हणजे जनरली आता आज बघितलं म्हणजे 20 ते म्हणजे 30 35, 20 ते 35 वर्षापर्यंतचा हा जो काळ आहे, तर त्या काळामध्ये जर आपण त्याच्यामध्ये मुलांच्या बाबतीत आज विचार करणारी पिढी खूप आहे. तर मला असं म्हणायचं आहे की जर लग्न जर समजा उशिरा झालं जरी असेल तरी आपण मुलं होण्यासाठी प्लॅनिंग करण्यासाठी जर उशिरा लग्न झालं समजा 30-31मध्ये तर त्याच्यासाठी नाही थांबता आपण ते चान्स घेतला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. कारण जर समजा आपण खूप जर उशिरा केलं तर मग आपल्याला जे आहे ते कधी प्रेग्नन्सीमध्ये ब्लड प्रेशर वाढण्याचे चान्सेस असतात, ॲनिमियाचे चान्सेस जास्त असतात, डायबिटीस होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जेव्हा जर समजा खूप उशिरा लग्न आणि उशिरा मुलं जर समजा आपण करायला लागलो तर त्याच्यामध्ये मुलामध्ये व्यंगत्व होण्याचं पण प्रमाण आपण जास्त आढळून आलेलं दिसतंय. तर असं मला म्हणजे त्यासाठी आपण जर समजा योग्य वय कसं म्हणता येईल की तुमचं लग्न म्हणजे लग्न झाल्यानंतर जर समजा लेट मॅरेज झालं असेल तर मग लगेच मला असं वाटतं की मुलांसाठी विचार करायला पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप थांबलं नाही पाहिजे. कारण आम्ही असा बराचसा वर्ग पाहतो की ज्यामध्ये की 30व्या वर्षी लग्न झालेलं आहे आणि मग 2-2 वर्ष ते म्हणजे ते नियोजन करत राहतात आणि मग त्याच्यानंतर मग आपण 33व्या 34व्या वर्षी मग इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंटकडे जातो असं होतं. तर तसं न करता जर समजा 25-26 म्हणजे तसं आयडियल जर वय जर आपण बघितलं तर 22 वर्षापासून ते 28 ते 30 वर्षापर्यंतचा हा जो काळ आहे तर तो काळ आपण आता आजच्या ह्याच्यामध्ये आपण रिप्रोडक्शनसाठी चांगला आहे म्हणतो. पण जरी 30 वर्षाला किंवा 31 वर्षाला जरी लग्न झालं तर 33, 34, 35पर्यंत न थांबता मला असं वाटतं की त्याच्यामध्ये 5-6 महिन्यामध्ये आपण त्याच्यामध्ये मूल होण्याच्या प्रक्रियेकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून की आपल्याला पुढचे जे आहेत बाळासाठी आणि आपल्यासाठी काही आजार होणार नाहीत, त्यासाठी बरं होईल. म्हणजे नैसर्गिकरित्या जर मूल कन्सेप्शन नॅचरल कन्सेप्शन होत असेल तर ती खूपच चांगली गोष्ट आहे. आपले ते सगळे हार्मोनल ॲक्सिस चेंज होत राहतात, मग त्याच्यानंतर Pregnancy होण्याचे पर्सेंटेज कमी होतं आणि मग नंतर आपण इन्फर्टिलिटी, टेस्ट ट्यूब बेबी इकडं तिकडं जाण्यापेक्षा योग्य त्या वयामध्ये ते आपण त्याचं प्लॅनिंग करणं फार गरजेचं आहे.